अ, राम राम मंडळी, निश्चितच तुम्ही वेगवेगळ्या पिकाला तिथं सल्फर या खताचा वापर करत आले असतील, परंतु मी तुमचा मित्र विशाल आज तुम्हाला सल्फर या अन्नद्रव्याविषयी, या बुरशीनाशकाविषयी, या कीटकनाशकाविषयी जी आज तुम्हाला मोलाची माहिती देणार आहे ती अतिशय अ, थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वाची माहिती आहे. याच्यानंतर तुम्ही निश्चितच सल्फर या खताचा, या अन्नद्रव्याचा आपल्या कोणत्याही पिकाला तिथं जास्तीत जास्त वापर शंभर टक्के करणार आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये अ, सल्फर आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. लिक्विड स्वरूपात सुद्धा सध्याच्या काळामध्ये जे काही सल्फर आहे तर ते उपलब्ध झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच पावडर स्वरूपामध्ये सुद्धा सल्फर उपलब्ध आहे, दाणेदार स्वरूपामध्ये सुद्धा सल्फर आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, नेमकं सल्फर हे अन्नद्रव्य आपल्या पिकासाठी कशा प्रकारे फायद्याचं ठरू शकतं, त्याचा वापर योग्य पद्धतीनं योग्य पिकावरती तुम्ही कशा प्रकारे करू शकता, आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. याच्या अगोदर जर तुम्हाला ही माहिती नसेल आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, जे सल्फर आहे तर हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक अन्नद्रव्याचं काम करतं. महत्त्वाचं जे सगळ्यात मुख्य जे अन्नद्रव्य आहे तर ते म्हणजे nitrogen, phosphorus, potassium, carbon, oxygen, hydrogen हे जे सहा मूलभूत अन्नद्रव्य आपल्याला तिथं मांडलेले पाहायला मिळतात. त्यातली त्यात सल्फर या अन्नद्रव्यात जर विचार केला तर हे इसेन्शियल अन्नद्रव्य आहे. म्हणजे आता एक एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. जसं आपली मोटरसायकल पेट्रोलवरती चालते, परंतु जे गाडीच्या इंजिनमध्ये जर विचार केला तर ऑइलचं प्रमाण तिथं टाकणं गरजेचं आहे. ऑइलशिवाय जे गाडीचं इंजिन आहे तर ते चालू होत नाही. तर त्याच प्रकारे फक्त नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे अन्नद्रव्य सोडतात, थोडक्यात हे पेट्रोलचं काम करतील, परंतु ऑइलचं काम जे करणार आहे तर ते सल्फर आपल्या पिकामध्ये करताना तिथं पाहायला मिळेल. त्याच्यामुळे निश्चितच मित्रांनो, एकतर म्हणजे अन्नद्रव्याचं काम करताना जे सल्फर आहे तर ते पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच सल्फर हे कीटकनाशकाचं सुद्धा काम करतं मित्रांनो. आता विशिष्ट प्रकारे जर नव्वद टक्के पावडर स्वरूपातल्या सल्फरचा जर विचार केला आणि जर तुम्ही त्याची डस्टिंग केली तर निश्चितच आता तुम्ही जेव्हा कधी कृषी दुकानात जाता त्यावेळेस जो दुकानदार आहे कधी कधी तुम्हाला सल्फरची डस्टिंग करायला लावतो. मित्रांनो, सल्फरची डस्टिंग केल्यामुळे हे एक कोळीनाशकाचं सुद्धा काम करतं. जे काही कोळीचे अंडे असतात, लाल कोळी किंवा पिवळा कोळी यांची जी अंडी असतात तर त्यांना नष्ट करण्याचं काम जे काही सल्फर आहे तर ते करताना आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, कधी कधी सल्फरची आपण फवारणीसुद्धा करतो. आता ऐंशी टक्के पावडर स्वरूपातलं जे सल्फर आहे वेगवेगळ्या नावाने आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं आहे. ते जे ब्रँड नेम आहे तर जर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर ऐंशी टक्के पावडर स्वरूपातलं जे सल्फर आहे तर त्याची आपण फवारणीसुद्धा करू शकतो. याची फवारणी केल्यामुळं जे काही म्हणजे रोग येण्याच्या अगोदर किंवा बुरशीजन्य रोग आपल्या पिकावरती येण्याच्या अगोदरच जे काही सल्फर आहे तर ते त्यांना कंट्रोल करताना आपल्याला पाहायला मिळत असतं. तर मित्रांनो, एकतर म्हणजे अन्नद्रव्याचं काम, एकतर म्हणजे कीटकनाशकाचं काम आणि दुसरी गोष्ट म्हणजे बुरशीनाशकाचं काम आपल्याला जे सल्फर आहे तर ते करताना पाहायला मिळेल. आता वेगवेगळ्या स्वरूपातले सल्फरचे प्रकार आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आपण दाणेदार स्वरूपातल्या सल्फरचा विचार करूया. मित्रांनो, कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं दाणेदार स्वरूपातल्या सल्फरमध्ये आपल्याला नव्वद टक्के जे काही सल्फर आहे तर याची मात्रा पाहायला मिळते आणि दहा टक्के बेंटोनाईट ग्रॅन्युअलची मात्रा पाहायला मिळते. आता बेंटोनाईट ग्रॅन्युअल म्हणजे विशेष काही नाही मित्रांनो, एक विशिष्ट प्रकारची मातीचाच प्रकार आहे तो. तर नव्वद टक्के दाणेदार स्वरूपातलं जे सल्फर आहे तर ते तुम्ही इतर कुठल्याही कीटक जे दाणेदार स्वरूपातलं सल्फर येतं ज्याच्यामध्ये महाधन कंपनीचं बेनसल्फ नावाने येतं बघा, तर हे इतर कुठल्याही रासायनिक खतामध्ये तुम्ही मिक्स करून तुमच्या पिकाला टाकू शकता. आता बेंटोनाईट फॉर्ममध्ये असल्यामुळं, दाणेदार स्वरूपात असल्यामुळं आपल्या पिकाला हळूहळू स्लो रिलीज पद्धत आपण ज्याला म्हणतो किंवा हळूहळू जे सल्फर आहे तर ते आपल्या पिकाला उपलब्ध होत राहतं. त्याच्यानंतर ऐंशी टक्क्यातलं पावडर स्वरूपामध्ये सुद्धा आपल्याला सल्फर उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, जे ऐंशी टक्के पावडर स्वरूपातलं सल्फर आहे तर ते तुम्ही कोणत्याही पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कंपन्यांचे जे ब्रँड नेम आहे तर ते तुम्हाला किंवा प्रोडक्ट आहे तर ते स्क्रीनवरती दिसत असेल. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी चाळीस ते पन्नास ग्रॅम तुम्ही जे काही सल्फर आहे तर त्याची फवारणीमध्ये वापर करू शकता. परंतु सल्फर फवारणी किंवा डस्टिंग करताना एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यासोबत कुठलंही कीटकनाशक किंवा कुठलंही बुरशीनाशक आपल्याला फवारणी करताना जमणार नाही. शक्यतो प्लेन जे सल्फर आहे तर त्याची जर तुम्ही फवारणी केली तर एकतर म्हणजे कोळीनाशकाचं काम करेल, त्याच्यासोबतच जे काही बुरशीनाशकाचं सुद्धा हे जे सल्फर आहे तर ते काम करताना आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर पुढच्या सल्फरचा जर विचार केला तर नव्वद टक्के पावडर स्वरूपात सुद्धा जे काही सल्फर आहे तर ते आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये पाटील बायोटेक कंपनीचं रिलीजर प्लस या नावाचं सुद्धा एक सल्फर उपलब्ध आहे. मित्रांनो, याचा वापर तुम्ही ड्रीप न करू शकता, याचा वापर तुम्ही फवारणीमध्ये शक्यतो करू नका. कदाचित पानावरती नव्वद टक्के असलेलं कोणतंही जे सल्फर आहे त्याचा ज्यावेळेस तुम्ही वापर करताल तर फवारणीमध्ये शक्यतो वापर करू नका, त्याच्यामुळे पानावरती डाग वगैरे पडू शकतात, स्कॉर्चिंग येऊ शकते. याचा शक्यतो डस्टिंगमध्ये प्रति एकरासाठी तीन ते चार किलो तुम्ही डायरेक्ट डे डस्टर मशीन असतात तर डस्टिंगमध्ये त्याचा वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो ड्रीपद्वारे दोन ते तीन किलो प्रति एकरासाठी हे जे काही सल्फर आहे तर तुम्ही याचा ड्रीपद्वारे सुद्धा वापर हा करू शकता. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला सल्फरबद्दल काय माहिती होती मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर म्हणजे हा जर व्हिडिओ आवडला असला तर इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा शेअर करा. मित्रांनो, लिक्विड स्वरूपात नेमकं कोणत्या कंपनीचं सल्फर आहे, त्याच्यामध्ये किती प्रमाण आहे, फवारणी करू शकतो का, ड्रिपनं सोडू शकतो का, ते सुद्धा मला खाली कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत राम राम.